नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळी खूप जास्त थंडी आहे, तर सगळे कामं आवरून घेतलेत आणि आता कामाला जायची तयारी आहे. हा कंपनीचा युनिफॉर्म आहे, तुम्हाला माहितीच आहे. कधी घालते कधी घालत नाही, एवढं काही नाही आमच्या कंपनीत आणखीन प्रॉपरली. म्हणजे आणखीन सगळ्यांचे युनिफॉर्म शिवून नाही आले, त्याच्यामुळं रूल आणखीन सगळ्यांसाठी लागू नाही केलेले. तर जेव्हा वाटेल तेव्हा मी घालते युनिफॉर्म. तर आज युनिफॉर्म घालून चालले होते. तर मुलगा बोलला होता भात करून जा, तर भात टाकला होता, पण 9:15 वाजले होते. 9:15 नंतर जर निघले तर मला पंचिंगला लेट होतं, कारण रोजचा माझा रस्त्याचा मला आटोका आलेला आहे चालत जायचा. तर त्याला बोलले मी भात शिजायला टाकते आणि रस्त्याने मी तुला 5 मिनिटांनी कॉल करते. 100वर शेगडी ठेवली होती, तोपर्यंत शिजल. तर देवाची देवपूजा पण झाली होती. तर सगळं देवपूजा वगैरे आवरून मी निघाले होते कामाला. सकाळी सुंदर छान असं कोवळं ऊन पडलं होतं. मोठे मोठे लोक सकाळी कामाच्या व्यापातून वेळ काढून जीवनसत्व खाण्यासाठी कोवळ्या उन्हात बसतात आणि आपल्या गरीब लोकांचं काय, काम करता करता जीवनसत्व भेटतं. म्हणजे माझं एवढं जीवन हे झालं आहे, माझ्या लेकरांसाठी मला त्यांच्या इच्छा पण पूर्ण करायला पण वेळ नाही आहे, कारण कामाला जाते हे पण त्यांच्यासाठीच जाते. पण लेकराचं दुखत होतं, तो बोलत होता मम्मी तू भात करून जा. मी बोलले मला वेळ पण नाही आता, इथं जरा वेळ व्हिडिओ घेण्याचं बंद केलं आणि त्याला कॉल करून सांगितलं, सोनू आता भात शिजला असं इंडक्शन बंद कर. तर म्हणजे एकटीवर जबाबदारी पडली ना की लेकरांकडे लक्ष द्यायला पण होत नाही. असंच माझं काहीतरी झालं आहे. मला पण खूप वाईट वाटतं, लेकराचं दुखतं आहे, मी त्याच्याजवळ थांबावा, त्याला वेळ द्यावा, पण काय करणार, सगळं जबाबदारीच माझ्या एकटीवर आहे, तर मला ह्या गोष्टी करावाच लागतात. एक मुलगा इथं, एक मुलगा पुण्याला, कामाला जाते पण सगळा जीव लेकरांजवळ येते. बोलतात ना, घार उडे आकाशी तिचे लक्ष बाळापाशी, तसंच माझं काहीतरी झालं आहे. मी कामाला जाते पण सगळं लक्ष माझं लेकरांजवळ आहे. लेकरू उठलं का नाही, लेकरू झोपलं का नाही, लेकराला ताप आली का नाही. कारण आयुष्याचा जोडीदार जर आयुष्यातून निघून गेला ना, जीवनाचा जोडीदार जर आयुष्यातून निघून गेला ना, तर सगळी जिम्मेदारी पार पाडणं खूप अवघड आहे. माझ्या लेकरांसाठी मला हवं तेव्हा मायेचा हात देण्यासाठी आई म्हणून पुढं यावं लागतं. तर कधी मुलांनी चुकीचं वागले तर मला त्यांच्या मागे बाप म्हणून पण उभं राहावं लागतं आहे. अशा सगळ्या दोन्ही पण जबाबदाऱ्या मलाच पार पाडाव्या लागतात. खूप जीवन कठीण असते. आपल्यावर वेळ आली तर कुणीच नसते, वेळेला कोणी साथ देत नाही आहे. जोपर्यंत मी म्हणते माणसावर आहे ना वाईट वेळ एकदा आयुष्यात नक्कीच यावा, तेव्हा कळतं की <clears throat> आपलं कोण आणि परकं कोण. आमच्यावर पण तसंच झालं आहे. आमच्यावर जेव्हा वाईट वेळ आली तेव्हा आमच्या सगळ्यांनी साथ सोडली, आम्हाला कोणीच साथ दिली नाही. त्यामुळं सध्या तरी आता आम्ही दोघं म्हणजे खूप हालाकीचे दिवस काढून आम्ही इथपर्यंत आलो आहे. असो, त्यामुळं कळालं तरी. आणि आपले जर चांगले दिवस असतील ना, तर सगळे सगळे जमा होतात. पण जेव्हा माणसाचे वाईट दिवस सुरू होतात ना, तेव्हा माणसाचे सगळे साथ सोडून जातात. जेव्हा आपल्याकडे पैसा असतो तेव्हा सगळे आपल्याला चिकटतात. जेव्हा आपल्याकडे खायला पण आपण मोतल असतो ना, तेव्हा आपल्याला जे ओळखतात ना, ते पण आपल्याला पाहिल्यावर लांबून जातात. तसंच माझ्या बाबतीत पण झालेलं आहे. माझ्या आत्ता वाईट वेळ आली आहे तर माझी सगळ्यांनी साथ सोडली. माझा भाऊ आणि माझी आई सोडता, हेच दोघं माझ्या खंबीरपणे पाठीशी उभा राहिलेत. माझा भाऊ पण मला खूप साथ देतो आणि आईचा तर विषयच नाही, आई पण मला खूप जास्त साथ देते. तर रोजचंच कामाचं चालू आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मला रोज 30-40 मिनटं पाय पाय जावं लागतं. तर मला छान वाटतं, रस्त्याच्या दोन्ही साईडकून मस्त अशी शेती आहे. इथं कांदे लावलेले आहेत, पुढं गव्हाची शेती आहे. तर मला खूप जास्त भारी वाटतं चालत जायला. मी जर चालत नाही गेलं तर मला करमत पण नाही, कारण दिवसभर तर बसूनच काम असते. त्यामुळं मला छान वाटतं उन्हातून चालून जायला. ऑफिसमध्ये गेल्यावर काय कवळं ऊन जरी खायचं म्हणलं तरी कॅमेऱ्यासमोर, कॅमेरे सगळीकडे असतात, त्यामुळं उभं राहायला पण आम्हाला परमिशन नाही आहे. असं वाटतं कोणी कॅमेऱ्यात पाहिलं तर बोलन का काय म्हणून. तर इथं कवळं ऊन भेटतंय तर छान वाटतंय. तर अशी काहीशी लाईफ आहे. खूप जास्त अवघड असतं आहे ह्या जिंदगीचं, पण देव जे बी करतो ते विचार करूनच केलं असावं असं मला पण वाटतं आहे. कारण ना ज्याला दुःख पेलण्याची ज्याच्यामध्ये हिंमत आहे त्यालाच देव दुःख देतो. असंच माझ्यात पण दुःख पेलण्याची हिंमत असेल तेव्हाच मला देवाने एवढं मोठं दुःख दिलं आहे आणि मी ते झेलते असं मला तरी वाटतं आहे. मी माझ्या लेकरांना सगळ्या सुखसोयी देण्याचा प्रयत्न करते आणि इथून पुढं पण देत राहील. त्यासाठी मला किती पण कष्ट करावं लागलं तरी मी मागं हटणार नाही, कारण मी जर खचून गेले तर माझ्या लेकरांना कोण पाहणार ना, म्हणून मी खचून जात नाही. मला पण खूप वाटतं आता मी थकले, माझा जीव थकला, मला पण मन आहे ना, मी पण थकते, माझं मन पण थकतं. पण परत विचार येतो की मी जर थकून गेले तर माझ्या लेकरांचं कसं होणार, म्हणून लेकरांसाठी ना सगळं दुःख सहन करून पुन्हा नव्याने सुरुवात करून आहे ना जोमाने कामाला लागावं लागतं आहे. कारण हाच मुलांचा टर्निंग पॉईंट आहे आणि इथं जर मी माघारी फिरले तर मुलांचं नुकसान होईल. त्यासाठी मी खूप हिमतीने काम करते. तर आता आले ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये तर काय मोबाईल अलाउड नाही आहे, म्हणजे व्हिडिओ वगैरे काढायला सगळीकडे कॅमेरे असतात. तर असं काहीसं माझं असं डेली रुटीन आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच शेअर करा, छान कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा.